ठिकाणी आज माननीय बच्चू कडू साहेब गेली सात दिवस आमरण उपोषणासाठी त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्यांची मागणी अशी आहे की राज्य सरकारने जाहीरनाम्यात निवडणुकीच्या आधी जो शब्द दिलेला आहे त्या शब्दाप्रमाणे त्यांनी शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ केलं पाहिजे आणि वीस टक्के हमी भावापेक्षा जास्त रक्कम जी भावांतर योजना तुम्ही राबवणार होते ती योजना त्या ठिकाणी राबवली पाहिजे दिव्यांगांच्या मागण्या असतील किंवा सक्तीनं मीटर बस बसवण्याचा जो प्रकार चालू आहे महावितरणकडून त्या संदर्भामध्ये असेल किंवा काही शेतकऱ्यांना अजूनही दोन महिन्याचं दुधाचं अनुदान त्या ठिकाणी मिळालेलं नाही या संदर्भामध्ये हा संघर्ष आम्ही या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि आज रस्त्यावर त्यासाठी आम्ही या ठिकाणी उतरलेलो आहोत या लबाड राज्य सरकारने आपण जाहीरनाम्यामध्ये दिलेला शब्द या ठिकाणी पाळायचा आहे आणि या ठिकाणी आपण दिलेल्या शब्दाप्रमाणे या ठिकाणी शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे तुम्ही शेतकऱ्यांची फसवणूक करून शेतकऱ्यांची फसवून त्या ठिकाणी मतं घेतली आणि पुन्हा सत्तेमध्ये आलात आणि आता अशा पद्धतीने जर पलटी मारत असाल तर तुमचे कार्यक्रम यापुढे आम्ही होऊन देणार नाही तुमचे कार्यक्रम उधळल्याशिवाय आम्ही राहणार नाही या ठिकाणी हो एका बाजूला आसमानी संकट आहे आणि एका बाजूला सुलतानी संकट आहे काल बावनकुळे साहेब त्या ठिकाणी गेले आणि चर्चा केली आणि आता समिती नेमो अभ्यास करू अरे तुमच्या समित्या लय झाल्या तुमचा अभ्यास झाला लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नसतं या लबाडांची आमंत्रण आजपर्यंत आम्ही जेवायचं कधीच आम्हाला मिळालं नाही जेवण आम्ही आला उपाशीच मारायचं काम यांनी केलंय त्यामुळे या लबाड सरकारवरती आमचा अजिबात विश्वास नाही आज जरी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हे आमचे ठराविक कार्यकर्ते रस्त्यावर उतरले असले तरी हे छत्रपतींच्या मावळे आहे ज्या पुढच्या काळामध्ये आंदोलन आम्हाला नवीन नाहीत केसेस आम्हाला नवीन नाहीत आमच्यावर जेवढे गुन्हे दाखल व्हायचे तेवढे होऊ द्या शेतकऱ्यांसाठी जेलमध्ये बसायची आमची तयारी आहे परंतु या जगाचा पोसिंदा असलेला बळीराजा अन्नदाता जो शेतकरी आहे ज्याच्या जीवावर सगळे खातायत आज त्या ठिकाणी माजलेत खाऊन त्यांना थोडी तरी लाज वाटली पाहिजे तो बळीराजा शेतकरी आज संकटात आहे दररोज आठ ते दहा शेतकरी त्या ठिकाणी आत्महत्या करताय याची जरा तरी राज्यकर्त्यांना लाज वाटू द्या अरे बाजारामध्ये कुठलीही वस्तू जर आपण पाहायला गेलो तर त्या वस्तूचा उत्पादन खर्च काढून त्याच्यावरती टॅक्स धरून त्याचा नफा धरून त्याची किंमत ठरवली जाते परंतु शेतकऱ्याचा माल मातीमोल भावाने कवडीमोल भावाने त्या ठिकाणी विकला जातोय शेतकरी आज तोट्यामध्ये शेती करतोय त्याचा उत्पादन खर्च प्रचंड प्रमाणामध्ये वाढत चाललेला आहे अरे त्यांनी कशी शेती करायची त्यांनी लेकराबाळांना काय खाऊ घालायचं स्वतः काय खायचं अरे तुम्ही त्याच्या जीवावर मजा मारता अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला आणि त्याच्या जीवावर मजा मारून तुम्ही आज स्वतःची पोट मोठी करतायत परंतु आज तो बिचारा बळी राजा शेतकरी आज संकटामध्ये आहे अडचणीमध्ये आहे त्याच्यावर कर्जाची मोठी टांगती तलवार आहे दररोज शेतकरी आत्महत्या करतायत त्यांची लेकरेबाळे वनवासी होत आहेत आमच्या माय भगिनींच्या कपाळाचं कुंकू पुसलं जात आहे एका बाजूला लाडकी बहीण सारखी योजना राबवायची आणि दाजीला आत्महत्या करायला लावायची औषध घ्यायला लावायचं आणि बहीण मात्र रांडकी करायची अरे लाज वाटली भाड खाऊन तुम्हाला तुम्हाला पाहिजे या हरामखोरांना नैतिक अधिकार नाही या लबाड्या आता बंद करा या पुढच्या काळामध्ये हे सगळे कार्यकर्ते तुमच्या कार्यक्रमामध्ये घुसून तुमचा कार्यक्रम उधळून लावल्याशिवाय राहणार नाही पोलीस बांधव जरी आमचे या ठिकाणी असले तरीही सुद्धा शेतकऱ्याची स्फोर आहे तुम्ही सुद्धा शेतकऱ्याने पिकवलेलंच खाता आहे तुम्ही दुसऱ्याचं कोणाचं खात नाही म्हणून जो आपल्याला जगवतो खायला घालतो त्या बळीराजाशी आणि त्याचं गाराणं घेऊन या ठिकाणी रस्त्यावर लढणाऱ्यांशी तुम्ही सुद्धा प्रामाणिक राहा तुम्ही सरकारचे गुलाम नाही तुम्ही आमचे जनतेचे सेवक आहात आमच्या जीवावर तुम्ही सुद्धा पगार घेता त्यामुळं पोलिसांनी सुद्धा जबरदस्ती करायचं काही कारण नाही या ठिकाणी प्रांत कार्यालयावर आम्ही त्या ठिकाणी तिसऱ्याच दिवशी अजितदादानी अठ्ठावीस मार्चला सांगितलं राज्याच्या तिजोरीमध्ये पैसा नाही कर्जमाफी करायला आमच्याकडे पैसे नाही अरे तुम्ही एकत्रित निवडणुकाला डावल्या त्यावेळेला तुम्हाला सुचलं नाही का त्यावेळेला तो जाहीरनामा तुम्हाला दिसला नाही का त्यावेळेला फडणवीस साहेबांना नाही सांगितलं की आम्हाला आपल्याला कर्जमाफी करता येणार नाही ती आपली आर्थिक परिस्थिती नाही निवडणूक झाल्यावर सत्तेत आल्यावर मतं घेतल्यानंतर तुम्ही पलटी मारताय आणि शेतकऱ्याची फसवणूक करताय म्हणून या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही दिवशी प्रांत कार्यालयावर काळी गुढी उभारून या सरकारचा निषेध केला पोलिसांनी आमच्यावर गुन्हे दाखल केले अरे आमच्यावर कसले गुन्हे दाखल करता या दरो खोरांवर गुन्हे दाखल करा यांच्यावर चारशेचा गुन्हा दाखल करा यांनी तमाम शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे यांच्यावर फसवणुकीचा दा गुन्हा दाखल करा खरे गुन्हेगार ते आहेत आम्ही नाही आमच्या सारख्या निष्पा शेतकऱ्याच्या पोरांवरती तुम्ही गुन्हे दाखल करता हा पोलिसांकडून देखील अन्य आहे सरकारचे गुलाम असल्यासारखे वागू नका शेतकऱ्याची पोरं आहात तुम्ही शेतकऱ्याची बाजू घ्या एक दिवस अन्न अन्न करता सगळे तडफडून मरतील तेव्हा शेतकरी काय आहे ते तुम्हाला कळाल्याशिवाय राहणार नाही अनेक प्रश्न आहेत दुधाचं अनुदान अजून शेतकऱ्यांना मिळालं नाही साडेसात वरच्या साडेसात एच पी एच पीच्या वरच्या शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी वीज बिल माफी कृषी पंपांना झाली पाहिजे मीटरचं सक्ती चालू आहे आदानीला महावितरण कंपनी यांनी चालवायला दिलेली आहे तो आदानी आमच्यावर अन्याय करतोय सक्तीने ते स्मार्ट मीटर बसवले जात आहेत आणि वीज ग्राहकांची लूट करण्याचं काम देखील त्या ठिकाणी सुरू आहे या ठिकाणी सगळ्यांना मी जाहीरपणाने सांगितलंय मीटर बसवून देऊ नका कारण तो आपला अधिकार आहे कायद्याने तो आपला अधिकार आहे त्या ठिकाणी कुठला मीटर बसवायचा हा ग्राहकाचा अधिकार आहे ही सक्ती अजिबात चालणार नाही त्या ठिकाणी देखील या गोष्टीला कडाडून सगळ्यांनी विरोध करा दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आमचे दिव्यांग बांधव आहेत त्यांच्या त्यांच्यासाठी देखील बच्चू कडू साहेब त्या ठिकाणी सुरुवातीपासून लढत आहेत त्या दिव्यांगांना देखील त्यांच्या अनुदानामध्ये मानधनामध्ये त्या ठिकाणी वाढ झाली पाहिजे अशा अनेक शेतकऱ्यांचे गोरगरिबांचे प्रश्न घेऊन आज स्वाभिमानी शेतकरी संघटना या ठिकाणी रस्त्यावर उतरलेली आहे ठीक आहे आजचा हा ट्रेलर आहे लक्षात ठेवा जर या सरकारला जाग आली नाही तर भविष्य काळामध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं उग्र स्वरूप यांना पाहायला मिळेल आणि मी पुन्हा एकदा सांगतो आमच्यावर शेकडो गुन्हे दाखल करा आम्ही आजही जेलमध्ये बसायला तयार आहोत परंतु जोपर्यंत या राज्यातल्या कष्टकरी शेतकरी आणि गरिबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना पाठीमागा नाही हटणार नाही ना या ठिकाणी माझ्याबरोबर आलेले सगळे हे दर्दी मावळे आहेत छत्रपतींचे वारसदार आहेत आणि म्हणून स्वतःच्या खिशाला पदरमोड करून स्वतःचं पेट्रोल घालून आज ही सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहे मी कोणाला चहा सुद्धा पाजलेला नाही जी दर्दी मंडळी ती याच्यामध्ये आलेल्या आहेत आणि बाजूनी माझ्या पाहणाऱ्यांना सुद्धा मला हे सांगायचं आहे हा प्रश्न आमच्या एकट्याचा नाही सगळ्यांचे प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी रस्त्यावर लढतोय गांडूसारखं जीवन जगू नका आपण उत्तर प्रदेशमध्ये शबनम मोशी नावाचा हिजडा आमदार झाला होता सगळे हिजडे एकत्र आले होते अरे तुमच्यापेक्षा हिजडे चांगले ना सारखं जगू नका एक दिवस मरायचं हे लक्षात ठेवा छत्रपतींच्या मावळ्यांसारखं लढून मरा एवढंच सगळ्यांना आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र 打俩。